नमस्कार रसिक हो, ॲन ऑफ ग्रीन गेबल्स या पुस्तकातील प्रकरण 31 आज आपण ऐकणार आहोत. ॲव्हनलीच्या शाळेला उन्हाळ्याची सुट्टी पडली. गेले 6 महिने ॲनीने अभ्यासाला वाहून घेतले. शाळा सुटल्यावर आता डायनाची सोबत नसल्याने वाटेवरचे रेंगाळणे थांबले. रविवारी सुट्टीच्या दिवशी अभ्यास वर्ग भरत असल्याने आणि परत घरी अभ्यास पूर्ण करावा लागत असल्याने ॲनीचे बाहेर पडणे जवळजवळ बंदच झाले असे म्हणणे रास्त ठरले. सुट्टी पडल्या पडल्या ॲनीला तपासायला स्पेन्सर व्हिले येथील डॉक्टरांनी ओझरते पाहिले. प्रथमतः ती त्यांना ओळखू शकली नाही. मिनीमेच्या माकड खोकल्याच्या आजाराच्या वेळी रात्री तेच डॉक्टर तपासायला आले होते. तेव्हा त्यांनी ॲनीच्या प्रसंगावधानाचे कौतुक केले होते. आता ॲनी त्यांना फार बदललेली दिसली. अशक्त वाटत होती आणि पांढरी फटक पडली. डोळे निस्तेज वाटत होते. उत्साह पण कमी झाल्यासारखा वाटत होता. डॉक्टरांच्या ते लक्षात आले. त्यांनी तीक्ष्ण नजरेने तिला एकदा पाहिले आणि तोंड वाकडे करून मान हलवली. लगेच मारिलाला चिठ्ठी लिहिली. तुमच्या लाल वेण्या घालणाऱ्या मुलीला संपूर्ण उन्हाळा मोकळ्या हवेत ठेवा. तिला पायाला भिंगरी लावल्यासारखे बाहेर हिंडू फिरू देत. घरात बसून पुस्तके वाचायला अजिबात देऊ नका. असा सल्ला तर नेहमी टीबीच्या पेशंटला दिला जातो. चिठ्ठी वाचल्यावर मारीला घाबरली आणि ॲनीला तिच्या आयुष्यातील सोनेरी उन्हाळ्यात स्वातंत्र्य आणि स्वच्छंदपणे भटकंती करण्याचा मनमुराद आनंद उपभोगला. स्वप्न रस्ता, ओढ्यावरचा छोटा धबधबा, त्यांनी शोधून काढलेले व्हिक्टोरिया आयलंड आणि नेहमीची खेळण्याची जागा विल्मोर या आणि इतर ठिकाणी ती आणि डायना यांच्या जोडगोळीला संपूर्ण सुट्टीभर फिरण्याला यावेळी मारिलाने अजिबात आक्षेप घेतला नाही. अधूनमधून मात्र गोष्टींची काही पुस्तके वाचण्यासाठी ॲनीने डॉक्टरांचा सल्ला धुडकावून लावला. हे मारिलाच्या ध्यानात आले, पण तिने त्याकडे थोडे दुर्लक्ष केले. ॲनीने आपल्या कल्पनाशक्तीला नव्याने चालना दिली. कविता वाचन केले. जंगलात पिकलेल्या बेरीज मनसोक्त खाल्ल्या. कच्च्या बेरीज, फुलांच्या माळा केसात माळल्या आणि उघड्या डोळ्यांनी उज्ज्वल स्वप्ने पाहिली. पूर्वीची ॲनी परत आली असे वाटू लागले.
वजन उंची नजरेत भरण्याइतपत वाढली होती. चेहऱ्यावर तजेला आणि डोळ्यात तेज चमकत होते. बोलण्यात उत्साह आणि चालण्यात ऊर्जा भरली होती. एकंदरीत डॉक्टरांची आशंका दूर झाली होती. सप्टेंबर महिना सुरू झाला आणि ॲनीला परत एकदा अभ्यासाचे वेध लागले. तिने भूमितीवर जास्त मेहनत घ्यायचे ठरवले. ॲनी मारीला बरोबर अवांतर गप्पा मारत बसली. मारीला, मिसेस लिंड म्हणत होत्या की मिस्टर ॲलन आता बऱ्यापैकी सफाईदारपणे प्रवचन द्यायला शिकलेत. कदाचित त्यांना मोठ्या शहरातील चर्चमध्ये बोलावले जाईल. तिथे त्यांना इथल्या तुलनेत चांगले उत्पन्न मिळू शकेल आणि ॲव्हनली चर्चला नवशिक्या व्यक्तीला परत तयार करावे लागेल. पण मला वाटते ती चिंता आतापासून करण्यापेक्षा मिस्टर ॲलनच्या प्रवचनाचा लाभ घेणे योग्य ठरेल. मी जर मुलगा असते ना, तर मी निश्चितच फादर बनून चर्चची सेवा केली असती. जर धर्मशास्त्राचे यथार्थ ज्ञान असेल तर उत्कृष्ट प्रवचनाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून खिळवून ठेवता येते. मारीला, महिला हे काम का बरं नाही करू शकत? मी मिसेस लिंड यांना ते विचारले आणि त्यांना धक्काच बसला. त्यांच्या मते ही एक धर्मातील नीतिनियमांच्या विरोधात आहे. त्यामुळे त्या म्हणाल्या, अमेरिकेत काही ठिकाणी अशा नेमणुका झाल्या आहेत, पण त्यांना असे वाटते ही वेळ अजून तरी कॅनडावर आली नाही आणि येऊही नये. मला खात्री आहे महिला धर्मप्रसारासाठी पादरी बनायला काहीच चुकीचे नाही. इतर वेळी मदतीसाठी, फंड गोळा करण्यासाठी महिला पुढाकार घेतच असतात. मला तर वाटते मिसेस लिंड अथवा आपल्या सुपरिटेंडंट मॅडम मिसेस बेल उत्तम प्रकारे प्रार्थना करून आल्यावर सरावाने चांगले प्रवचन देऊ शकतात. होय, मला पण तसे वाटते. तसेही मिसेस लिंड येता जाता सर्वांना उपदेश करतच असतात. तिच्या नजरेतून ॲव्हनलीमधील कोणाचीही चूक सुटू शकणार नाही, मारीला म्हणाले.
मारीला, मला ना एक प्रश्न पडलाय. जेव्हा मी तुमच्या मिसेस ॲलन अथवा मिस स्टेसी यांच्याबरोबर असते ना, तेव्हा तुम्ही माझे आदर्श असता. माझ्या मनात तुम्हाला काय अपेक्षित आहे हे जाणून घेऊन त्याप्रमाणे वागावे असे वाटते. पण जेव्हा मी मिसेस लिंड यांच्या बरोबर असते तेव्हा नेमके उलटे होते. त्यांना ज्या गोष्टी पटत नाहीत, आवडत नाहीत, नेमक्या त्याच गोष्टी करण्याची मला इच्छा होते. तुमच्या मते यामागे काही विशेष कारण असू शकेल का हो? खरोखरच मी दुष्ट आणि पापी व्यक्ती असेल का? मारीला क्षणभर गोंधळून गेली, पण मग हसून म्हणाली, ॲनी, जर तू दुष्ट आणि पापी असशील तर मी देखील आहे, कारण तू म्हणतेस तशी अनेकदा मला देखील इच्छा होते. रेचेल चांगल्या कामासाठी लोकांच्या फारच पाठीमागे लागत असते आणि सतत त्यांचा पिच्छा पुरवते. अशा सततच्या तक्रार करण्याला, टोचून बोलण्याला धर्मशास्त्राने मनाई केली पाहिजे. ही एवढी गोष्ट सोडली ना तर रेचल एक चांगली दयाळू ख्रिश्चन स्त्री आहे. ॲव्हनलीमध्ये कुणाला गरज पडल्यास सर्वात पुढे मदतीला ह्या रेचलच असतात. तुम्हाला पण माझ्यासारखेच वाटत असेल तर मग मला काळजी करण्याचं काही कारण नाही. मी मोठेपणी चांगली व्यक्ती बनण्यासाठी काय करायला हवे याचा विचार करत असते. मला तुम्ही, मॅथ्यू, मिसेस ॲलन सारख्या चांगल्या माणसांची साथ आहे. मग मला चांगली व्यक्ती बनण्यात यशस्वी व्हायलाच हवे, नाहीतर ती माझी चूक ठरेल. माझ्यावर ही एक मोठी जबाबदारी आहे. माझ्याकडे एकच संधी आहे. जर मी चांगली व्यक्ती बनू शकले नाही तर सर्वांचे कष्ट व्यर्थ ठरतील. माझी उंची 2 इंच वाढली आहे. तुम्ही माझा नवीन ड्रेस ची जी उंची लांब ठेवली हे खूप चांगलं केलं. तो गर्द हिरव्या रंगाचा झालर लावलेला ड्रेस मला फार आवडतो. जोसी पायच्या प्रत्येक ड्रेसला झालर लावलेली असते. सध्या त्याची फार फॅशन चालू आहे. माझ्याकडे पण झालर लावलेला ड्रेस आहे, याचा मला खूप आनंद वाटतो आणि मनात खोलवर कृतज्ञता जाणवते. त्यामुळे मला मन लावून अभ्यास करण्यासाठी आतून उर्मी जागृत होत असते. असे काही वाटणे महत्वाचे आहे, मारीला समाधानाने म्हणाली.
सुट्टी संपून शाळा सुरू झाली. मिस स्टेसी कबूल केल्याप्रमाणे ॲव्हनलीच्या शाळेत हजर झाल्या. अभ्यास वर्गाचे विद्यार्थी नव्या जोमाने अभ्यासाला लागण्यास उत्सुक होते. या वर्षात अखेरीस प्रवेश परीक्षा असणार होती. प्रत्येकाच्या भविष्यातील वाटचाल या परीक्षेवर अवलंबून होती. ॲनीच्या मनात सतत परीक्षेचे विचार घोळत असत. स्वप्नात देखील त्यांनी पाठ सोडली नव्हती. गिल्बर्ट पास झाला आहे आणि ॲनीचे नाव यादीत नाही. या स्वप्नामुळे ॲनी झोपेतून एक दोनदा घाबरून जागी झाली होती. हिवाळा मजेशीर आणि आनंदी होता. कामात आणि अभ्यासात मुले व्यस्त असल्याने दिवस भराभर उलटत होते. शाळेतील वातावरण पूर्वीसारखेच उत्साही होते. वर्गातील जुनी तेढ, चढाओढ अजून तशीच होती. पण ॲनीच्या उत्सुक डोळ्यांसमोर नवे विचार, नव्या भावना, महत्वाकांक्षाचे नवीन जग, अद्यापही माहीत नसलेली ज्ञानाची नवीन क्षेत्रे नव्याने खुणावत होते. मात्र कोणत्याही विषयाचे सखोल ज्ञान परिश्रमपूर्वक मिळवावे लागते. अपुरे ज्ञान धोकादायक असते, कारण जसजसे आपण ज्ञान प्राप्त करतो तसतसे आपल्याला अजून किती ज्ञान मिळवायचे आहे याची जाणीव होते. ज्ञानाची छोटी टेकडी वाढता वाढता डोंगर बनून त्याचा आल्प्स पर्वत बनतो. त्यासाठी सतत ज्ञानप्राप्तीची कास धरली पाहिजे. हेच मिस स्टेसी मुलांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करत होत्या. मिस स्टेसीच्या काळजीपूर्वक आखलेल्या धोरणांचे आणि व्यापक विचारांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना विचार करण्यास, माहिती गोळा करण्यास व त्या माहितीच्या आधारे स्वतःला नेमके काय हवे याचा शोध घेण्यास प्रवृत्त करत होते. तिच्या या नवीन शैक्षणिक धोरणांना विश्वस्तांचा आणि मिसेस लिंड सारख्या जुन्या विचारसरणीच्या सभासदांचा आक्षेप होता. ॲनी अभ्यासाव्यतिरिक्त समाजात मिसळायला लागली. स्पेन्सर व्हिलेच्या डॉक्टरांचा सल्ला लक्षात ठेवून मारिलाने पण तिच्या बाहेर पडण्याला आडकाठी आणली नाही. वादविवाद स्पर्धा आणि गायनाच्या अनेक कार्यक्रम झाले. या सर्व गोष्टींमध्ये अजून दोन गोष्टींची भर पडली, ती म्हणजे स्लेज गाडी चालवणे आणि स्केटिंग. या दरम्यान ॲनीची उंची भराभर वाढत चालली होती. एक दिवस ॲनी मारिलाच्या शेजारी उभी होती, तेव्हा ॲनीची उंची आपल्यापेक्षा जास्त असल्याचे तिच्या लक्षात आले आणि मारिला आश्चर्यचकित झाली.
ॲनी, तू इतकी उंच कधी झालीस? मारिलाच्या आवाजात अविश्वास डोकावत होता. ॲनीच्या वाढलेल्या उंचीबद्दल मारिला खंतावली होती. ती ज्या लहान मुलीवर प्रेम करत होती ती छोटी बालिका आता गायब झाली होती आणि तिच्या जागी 15 वर्षांची गंभीर डोळे, विचारशील भुवया, भरपूर उंची असलेली किशोरी ताठ मानेने उभी होती. मारिलाने जेवढे त्या बालिकेवर प्रेम केले तेवढेच प्रेम ती या किशोरवयीन मुलीवर करत होती. पण मनात काहीतरी दुःख डाचत होते. त्या दिवशी संध्याकाळी ॲनी आणि डायना एकत्र प्रार्थना सभेला गेल्या. मारिला एकटीच विचार करत बाहेर बसली. बराच वेळ झाला म्हणून मॅथ्यू कंदील घेऊन पाहायला आले. पाहतात तर काय, मारिला रडत होती. मॅथ्यू काळजीने गडबडून गेले. त्यांना बरे वाटावे म्हणून मारिला बळेबळेच असल्यासारखे करून म्हणाली, ॲनीचा विचार करत होते. आता ती मोठी झाली आहे. पुढच्या वर्षी शिकण्यासाठी परगावी जाईल. मला खूपच आठवण येईल. तिला बऱ्याच वेळा घरी येता येईल. मॅथ्यूने तिचे सांत्वन केले. मॅथ्यूंच्या लेखी ॲनी अजूनही 4 वर्षांपूर्वी जून महिन्याच्या एका संध्याकाळी ब्राईट रिव्हरमधून घरी आणलेली ती लहान, उत्सुक, बडबडी मुलगी होती आणि तोपर्यंत रेल्वे मार्गाचे कार्मोडीपर्यंतचे काम पूर्ण होईल. म्हणून काय ती नेहमी करता इथे असेलच असे होणार नाही ना? मारिला हळवी झाली. तिला आपले दुःख अधिक कुरवाळत बसावेसे वाटले. तुम्हा पुरुषांच्या हे दुःख समजणारच नाही. बघता बघता छोटी ॲनी आता मोठी झाले आणि आता थोड्या वर्षात तिचे स्वतंत्र जीवन सुरू होईल. मला ती आपल्यापासून दूर जाईल या कल्पनेने रडू येते, असे म्हणून मारिला उदासपणे घरात गेली. ॲनीमधील शारीरिक बदलांपेक्षा तिच्या वागण्या बोलण्यात लक्षणीय बदल जाणवू लागला. मुख्य म्हणजे तिची नेहमीची बडबड कमी झाली. एकतर ती कमालीची शांत झाली किंवा जास्त विचारी झाली. नेहमीसारखी स्वप्नांच्या दुनियेत हरवून जाताना दिसत नव्हती. ती कमी बोलत असते हे मारिलाच्या ध्यानात आले आणि न राहून तिने विचारले, ॲनी, हल्ली तू खूप कमी बोलतेस आणि बोलताना अवघड शब्द वापरायचे पण कमी झालेत. नेमकं काय झालंय ग? ॲनीने लाजून किंचित हसत हातातील पुस्तक खाली ठेवले आणि स्वप्नाळू डोळ्यांनी खिडकीतून बाहेर पाहिले. बाहेरच्या वेलीवर वसंत फुलला होता. टपोऱ्या लाल रंगांच्या कळ्या उमलून फुले फुलली होती.
कारण मला माहीत नाही, पण मला आता जास्त बोलावेसे नाही वाटत. त्याऐवजी माझे सतत विचार मंथन सुरू असते आणि ते विचार मी मनाच्या आतल्या कप्प्यात जपून ठेवत असते. दुसऱ्या कोणी त्यावर हसावे किंवा आश्चर्य प्रगट करावे असे मला नाही वाटत. आणि अवघड शब्दांच्या वापराबाबत तर आम्हाला मिस स्टेसीने नेमके उलटे सांगितले. त्यांनी साध्या सरळ भाषेत थोडक्यात पण महत्वाच्या मुद्दे मांडायला शिकवले. मला आता अवघड शब्द वापरावेसे वाटत नाहीत. मिस स्टेसी म्हणत होत्या की अवघड शब्दांच्या अतिरेकी वापरामुळे माझा निबंध शब्दबंबाळ होत असे. मला त्यांनी सांगितल्याप्रमाणे लिहिताना सुरुवातीला अवघड वाटले, पण आता सवय झाले आणि मला ती पद्धत चांगली वाटते. तुमच्या स्टोरी क्लबचे काय झाले? मी खूप दिवसांपासून तुला याबद्दल बोलताना काही ऐकले नाही, मारिलाने विचारले. आता स्टोरी क्लब अस्तित्वात नाही. आमच्याकडे त्यासाठी वेळ पण नाही. आता आम्हाला पूर्वीच्या गोष्टी आठवून हसायला येते. प्रेम प्रकरण, पळून जाऊन लग्न करणे, खून किंवा रहस्य या गोष्टींवर आमची कथा बेतलेली असे आणि तो तद्दम मूर्खपणा होता. आम्हाला मिस स्टेसीने कथा कशी लिहावी यांचे प्रात्यक्षिक म्हणून आमच्याकडून कथा लिहून घेतल्या. मात्र त्यामध्ये भलतेच काही घुसडून द्यावी यासाठी आम्हाला त्यांनी सक्त मनाई केली. आपल्या आयुष्यात ॲव्हनलीमध्ये काय घडू शकते याची कल्पना करून त्यावर लिहायला लावले. स्वतः त्यातील गुणदोष तर टिपलेच, पण आम्हाला आमच्या लेखनातील दोष शोधायला सांगितले. मी स्वतः ते दोष शोधायला लागेपर्यंत माझ्या रचनांमध्ये इतके दोष आहेत असे मला कधीच वाटले नव्हते. मला खूप लाज वाटली. मला पूर्णपणे सोडून द्यावे असे वाटू लागले. परंतु मिस स्टेसी म्हणाल्या की मी स्वतःला स्वतःच्या लेखनाची कठोर टीकाकार होण्याचे प्रशिक्षण दिले तरच मी चांगले लिहू शकेन आणि म्हणून मी प्रयत्न करते. आपल्याकडे अजून 2 महिने आहेत, तोपर्यंत काहीतरी मार्ग नक्कीच काढू शकशील, मारिलाने मला दिलासा दिला. फक्त 2 महिने? ॲनी हादरली. मला माहीत नाही. काही वेळा परीक्षा व्यवस्थित पार पडावी, पण कधी कधी खूप भीती वाटते.
तसा मी मन लावून अभ्यास केलाय. मिस स्टेसीनी पण आमच्याकडून खूप सराव करून घेतला, पण प्रत्येकाला सर्वच गोष्टी जमतात असं नाही ना. मला जशी भूमिती अवघड जाते, तसे जेनला लॅटिन, रुबी बीजगणित आणि जोसीला अंकगणित जड वाटते. मिस स्टेसी आमची मुख्य परीक्षेपूर्वी स्वतंत्रपणे परीक्षा घेणार आहेत, जी प्रवेश परीक्षे इतकी कठीण असेल आणि पेपर्स पण काटेकोरपणे तपासणार आहेत. त्यामुळे आम्हाला मुख्य परीक्षेचा चांगला सराव होईल आणि अंदाज पण येईल. पण मला आता कधी एकदा परीक्षा होऊन जाते असे झाले. मारीला, मला खूप भीती वाटते. झोपही लागत नाही. जाग आल्यावर एकच विचार मनात सारखा सारखा येतो की मी पास झाले नाही तर काय करू? का? पुढच्या वर्षी शाळेत जा आणि पुन्हा प्रयत्न कर. मारीला बेफिकीरपणे म्हणाली. छे, मला ते सहन नाही होणार. नापास होणे ही लाजीरवाणी गोष्ट असेल. विशेषतः जर गिल इतर पास झाले तर मला कुठे तोंड सुद्धा दाखवायची सोय राहणार नाही. मी परीक्षेमध्ये इतकी घाबरून जाते की माझा खरंच गोंधळ उडण्याची शक्यता आहे. मला जेन अँड्रूज सारखे बनायला हवे. तिला असा काहीही त्रास होत नाही. ॲनीने एक खोल उश्वासा टाकला. खिडकीतून निळ्याभोर आकाशाचे दर्शन घेत होते. हवा आल्हाददायक होती. वसंत ऋतूने बाहेरच्या निसर्गाच्या किमया केल्या होत्या. ॲनीने नजर आत पुस्तकांवर वळवली आणि मनातल्या मनात विचार करू लागली, जर मी प्रवेश परीक्षा पास झाले नाही तर बाहेरच्या सृष्टी सौंदर्याचा पहिल्याप्रमाणे उपभोग कधीच घेऊ शकणार नाही.